छत्रपती शिवाजी महाराज वंदने हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे गेल्या गे अठ्ठावन्न वर्ष शिवसेनेसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपलं योगदान देणारे तमाम शिवसेनिक दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पनवेल विधान संघाच्या शिवसेनेच्या उमेदवार सौभाग्यवती लीनाताई खरड मंचावर उपस्थित असलेले जिल्हा प्रमुख श्रीची खरग समन्वयक अनिल चव्हाण उपस्थित सर्व पदाधिकारी आणि ही लीनाताईंच्या प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे या उत्साहामध्ये पनवेल हे तीनशे वर्षापूर्वीचं शहर आहे पानिली हे तिचं मूळ गाव पर्नवेल किंवा पनवेल असाही त्याचा एक जातो <coughs> खर तर कोकणचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणार हे शहर मुंबई गोवा मुंबई पुणे या अतिद्रुत गती मार्गावरचं महत्वाचं शहर या शहरामध्ये कोळी आगरी कराडी संस्कृतीची परंपरा पुढे चालवणारे लोक तर राहतातच पण देशातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले लोक इथं येऊन राहतात विविधतेत एकता जपणारं हे एकमेव शहर म्हणून पनवेलचा उल्लेख आवर्जून केला जातो याच शहरामध्ये स्वातंत्र्य लढ्याचे उर्धवन वासुदेव बळवंत फडकेंचा जन्म झाला आणि याच शहरामध्ये शिवसेनेचे उद्गाते प्रबोधनकार ठाकरे जन्माला या शहरावर काही काळ मोगलांचं राज्य होत काही काळ इंग्रजांचं राज्य होत काही काळ पोर्तुगीजांचं राज्य होत बराच काळ मराठ्यांचं राज्य होत दोन हजार नऊ साली इथं हाताचं राज्य होतं दोन हजार चौदा आणि एकोणीस साली इथं कमळाचं राज्य आहे <laughs> आणि दोन हजार चोवीस साली आता इथं मशालीचं राह खर मला इथं आल्यावर प्रश्न असा पडला नाही की पंधरा वर्ष आमदार त्यामुळे इथं आता काही विकासाचं सा करायचं राहिलंच नाही पाहिजे सगळंच करून झालेलं असणार त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल कारण काय करायचं राहिलंच नसेल त्याच्याही पुढचा मला प्रश्न असा पडतो की निवडणुकीच्या प्रचारात आता नेमकं हे काय सांगत असते मी नेहमी एक गोष्ट सांगतोय होते रोज सकाळी ऑफिसला जायचे दुपारच्या सगळ्यांबरोबर जेवायला बसायचे त्या दिवशी सुद्धा सगळ्यांबरोबर जेवायला बसले डबा उघडला डब्यात बघितलं खेचणी म्हणले थाती खिचडी आपल्याला दुपारपर्यंत काम केलं दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसले परत डबा उघडला डबा उघडून बघितला डब्यात परत खेचणी काय कटकट आहे रोज खेचणी खेचणी पण खाली मुखाटपणे तिसऱ्या दिवशी परत कामावर आले परत दुपारपर्यंत काम करून जेवायला बसले परत डबा उघडला डबा उघडून बघितला दगात परत खिचडी काय नुसतं खिचडी खिचडी मैता का नाही खिचडी त्याची तंतज शेजारी ऐकली आणि शेजारी म्हंटला काय उपयोग आहे का त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग बाई मला खिचडी आवडत नाही दुसरा काहीतरी ना बनवून दे इथं बोलून काय उपयोग तसा तो म्हटला हे व माझं अजून लग्न झालं <laughs> त्यामुळं मला बायको नाही त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काही बनवता येत नाही पर्णवेल किंवा पानवेल याच्यावर पर्वेल असाही त्याचा एक अपभ्रंशी अर्थ सांगितला जातो खर तर कोकणचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणार हे शहर मुंबई गोवा मुंबई पुणे शार। या अतिद्रुत गती मार्गावरच महत्वाचं शहर या शहरामध्ये कोळी आगरी कराडी संस्कृतीची परंपरा पुढे चालवणारे लोक तर राहतात या शहरावर काही काळ मोगलांचं राज्य होत काही काळ इंग्रजांचं राज्य होत काही काळ पोर्तुगीजांचं राज्य होत बराच काळ मराठ्यांचं राज्य होत दोन हजार नऊ साली इथं हाताचं राज्य होत दोन हजार चौदा आणि एकोणीस साली इथं कमळाचं राज्य आहे आणि दोन हजार चोवीस साली आता इथं मशालीच राखेल खर तर मला इथं आल्यावर प्रश्न असा पडला काही की पंधरा वर्ष आमदार त्यामुळे इथं आता काही विकासाच करायचं राहिलंच नाही पाहिजे सगळंच करून झालेलं असणार त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल कारण काही करायचं राहिलंच नसेल त्याच्याही पुढचा मला प्रश्न असा पडतो की निवडणुकीच्या प्रचारात आता नेमकं हे काय सांगत असतील <laughs> <laughs> मी नेहमी एक गोष्ट एक संग्रस्त होते रोज सकाळी ऑफिसला जायचंय दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय त्या दिवशी सुद्धा सगळ्यांवर जेवायला बसले ढबा उघडला डब्यात बघितलं खिचडी म्हणजे थाती रे की खेचडी आपल्याला आवडत नाही पण खाली मुकाटपणे दुसऱ्या दिवशी परत कामावर आले परत दुपारपर्यंत काम केलं दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसले परत ढबा उघडला डबा उघडून बघितला डब्यात परत खेचडी काय कटकट आहे राव रोज खेचडी खिचडी पण खाल्ली मुकाटपणे तिसऱ्या दिवशी परत कामावर आले परत दुपारपर्यंत काम करून सगळ्यांवर जेवायला बसले परत डबा उघडला दबा डबा बघितला डब्यात परत खिचडी अरे बैठा काय नुसता रोज खिचडी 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 बैठा घालाय खिचडी त्याची तंतण शेजाऱ्याला ऐकली आणि शेजारी म्हटला तिथं बोलून काय उपयोग आहे का। <laughs> त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग बाई ग मला खिचडी आवडत नाही दुसरं काहीतरी बनवून दे तिथं बोलून काय उपयोग तसा तो, तो म्हटला हे बघ माझं अजून लग्न झालं त्यामुळं मला बायको नाही त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही तुम्ही <laughs> आता <laughs> निवडणुकीत काय सांगता ही परिस्थिती आपल्याला अजिबात आवडत नाही पनवेलच्या जनतेला आहोत आमदार करायची निवडणूक नाही ही निवडणूक पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला भागाला शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे पुढच्या पाच वर्षाचं या प्रांता महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे मला प्रश्न अनेक योजना या सरकारनं गेल्या अडीच वर्षात राबवल्या नुसत्या योजनाच योजना एक सगळ्या हर घर जल हर घर जल अमृता योजना मला वाटलं पनवेल भागात पाण्याचा प्रश्नच नसेल आता इतक्या योजना म्हटल्यावर आम्ही नुसत्या घोषणा ऐकल्या तीन हजार कोटी दिले पाच हजार कोटी दिले सहा हजार कोटी दिले मग गेले कुठं पाण्यात गेले का खाण्यात गेले जुन्या पर्यटनचा इतिहास वेगळा पण नव पर्वन तर सिडकोला नियोजित शहर आहे ही अवस्था पण काय परिस्थिती काय आलं कशातून संपत्ती वाटली यांची टक्केवारी कमिशन खोरी सर्वसामान्यांच्या वाट्याला काय पंधराशे लाडकी बहीण योजना त्या <laughs> लाडकी बहीण योजनेच्या जर एवढ्या जाहिराती केल्या एवढे इव्हेंट केले इव्हेंटचा पैसा जरी वाचवला असता तरी लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये जास्त बाई होळकर जागी समाज हिताय का याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाटीला पोर मधून मैदानात उतरणाऱ्या झाशीच्या राणी जन्माला आल्या त्या या, या साऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये विद्या विना वती गेली वती विना नीती गेली नीती विना गती गेली गती विना वित्त गेले वित्त विना क्षुद्र खचले एवढे सगळे अनर्थ एका केले असं म्हणणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्मान आले त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि सावित्रीबाई फुले परंपरा पुढे नेली सावित्रीबाई फुलेचा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये मध्ये प्रवेश घेतलेल्या मुलींची संख्या होती एक कोटी तीन लाख पर...